यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव अंतर्गत बल्लाळवाडी केंद्रामध्ये या ठिकाणी केंद्रस्तरीय स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कार्यक्रमाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना तसंच दहा शाळेच्या अंतर्गत या सर्व शाळा त्या ठिकाणी होणार आहेत. या शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा, इव्हेंट या ठिकाणी होणार आहे. शाळेत त्या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटन त्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पाडणार आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आजच्या स्पर्धा या ठिकाणी पार पाडणार आहे.
कुठल्या कुठल्या स्पर्धा होणार या ठिकाणी?
या ठिकाणी कला क्रीडामध्ये त्या ठिकाणी सांस्कृतिक स्पर्धा आहेत, क्रीडा स्पर्धा आहेत. त्यामध्ये क्रीडा स्पर्धामध्ये खो खो आहे, कबड्डी आहे, लांब उडी आहे, उंच उडी आहे, ते अशा प्रकारचे वेगवेगळे इव्हेंट त्या ठिकाणी आहे. सांस्कृतिक स्पर्धामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी या स्पर्धेचं दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी आयोजन केलं जातं.
साधारणतः किती शाळा यामध्ये भाग घेतल्या आहेत?
यामध्ये या केंद्रांतर्गत दहा शाळांचा समावेश या ठिकाणी होणार आहे.
अजून काय सांगा?
या दरवर्षी स्पर्धा या पार पाडल्या जातात. यानंतर या केंद्र पातळीवर ज्या शाळांचा प्रथम क्रमांक येईल त्या बीट पातळीवर जातात. बीट पातळीवर ज्या स्पर्धा असतात त्यामध्ये जे प्रथम क्रमांक येतो ते तालुका पातळीवर त्या ठिकाणी त्यांना पाठवलं जातं. त्यानंतर तालुका पातळीवरून त्या ठिकाणी जिल्हा पातळीवर त्या प्रथम क्रमांकाचे सर्व खेळाडू त्या ठिकाणी भाग घेतात आणि त्या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा पार पाडल्या जातात.
अं, मागच्या वर्षी अं, आपली शाळा अं, कोणत्या कोणत्या याच्यामध्ये गेली होती?
यावर्षी मी आता या ठिकाणी नवीनच आलेलो आहे. आत्ताच माझी बदली झाली आहे. या मॅडम आहेत.
हा, लोकनृत्य स्पर्धेमध्ये वे वेशभूषा. हा, गेल्या वर्षी आमचे लोकनृत्य स्पर्धेमध्ये वेशभूषा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आले होते. खो खो मुली प्रथम क्रमांक आला होता. म्हणजे सर्व स स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी एकदम उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता.
स्पर्धांच्या निमित्ताने दहा शाळांमधील विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. अतिशय सुंदर असं नियोजन आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बल्लाळवाडीचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री मच्छिंद्र डोंगरे सर, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय मंगेश नायकोडी, त्याचप्रमाणे सरपंच सन्माननीय श्री संजयजी नायकोडी आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अतिशय सुंदर आणि नेटकं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय सुंदरपणे पार पडतील अशी अपेक्षा आहे आणि शुभेच्छाही आहे. धन्यवाद.
बोलू का? मी संजय रामचंद्र नायकोडी, सरपंच बल्लाळवाडी.
पुणे जिल्हा परिषद आयोजित यशवंतराव चव्हाण कला क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव दोन सन दोन हजार दोन दोन हजार पंचवीस सव्वीस केंद्रस्तरीय स्पर्धांच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जवळजवळ दहा शाळा या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. हा शासनाचा अतिशय सुंदर आणि स्तुत्य कार्यक्रम असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या खऱ्या अर्थानं जे लहान लहान विद्यार्थी आहेत त्यांच्या अंगामध्ये जे काही सुप्त गुण दडलेले असतात त्या सुप्त गुणांना एक चालना आणि संधी मिळ मिळते आणि या संधीचं सोनं करण्यासाठी खरं तर ह्या शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने या बाजूने जर पाहिलं तर सर्व शिक्षक अतिशय उत्साहानं आणि विद्यार्थी पण त्याच तेवढ्याच उत्साहाने या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर एकच अपेक्षा व्यक्त करत असताना ह्या क्रीडा स्पर्धा असतील, अन्य स्पर्धा असतील, या स्पर्धांच्या माध्यमातून खरं तर ज्या प्राथमिक शाळा टिकवण्यासाठी शासनाने याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घातलं पाहिजे. अन्य सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी, भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी शासन ज्या पद्धतीने प्रयत्नशील असतं, परंतु काही गोष्टी खेदाने म्हणाव्याशा वाटतात की शासन जाणीवपूर्वक प्राथमिक शाळा असेल, शिक्षण विभाग असेल याच्याकडे दुर्लक्ष करते की काय, असा एक नाही म्हटलं तरी समाजामध्ये समज निर्माण झालेला आहे. त्या अनुषंगाने खरं तर ही पिढी घडवण्याचं काम शिक्षकांच्या माध्यमातून होत असताना शासनाने सुद्धा गांभीर्याने या गोष्टीकडं लक्ष दिलं पाहिजे. शालेय साहित्य असेल, शालेय भौतिक सुविधा असतील किंवा शिकवण्यासाठीचे जे काही शिक्षक आहेत हे पुरवण्याचं काम करत तर शासनाने त्या माध्यमातून प्रकर्षाने केलं पाहिजे. हीच एवढी या निमित्ताने भूमिका मांडत असताना आपण चॅनलच्या माध्यमातून आमच्या गावाला जी भेट दिली, आपल्या चॅनलच्या ठिकाणी धन्यवाद मानत असताना या ठिकाणी आभार व्यक्त करतो.